Hello hello, good evening student. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 8वीच्या NMMS या परीक्षेची तयारी करत असाल किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेची आपण तयारी करत असाल तर बुद्धिमत्ता या विषयाअंतर्गत येणारा संख्या श्रेणी हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आणि या भागामधील काही नियम आणि काही युक्त्या आणि त्यावर आधारित काही सराव प्रश्न गेल्या 3 भागांपासून आपण समजून घेतोय. पुन्हा एकदा आज या भागात अजून काही सराव प्रश्नांचा आपण अभ्यास या भागात करत आहोत. मग चला जाऊया आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. नियम कोणते कोणते, युक्त्या कशा वापरायच्या ते उदाहरण सोडवताना आपण समजून घेतोय. आणि मागील व्हिडिओ आपण अटेंड केले नसतील मागील लेक्चर तर यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि मागील लेक्चर त्या ठिकाणी पहा आणि समजून घ्या वेगवेगळ्या प्रकारचे संख्या श्रेणीचे उदाहरण, संख्या मालिकेचे उदाहरण सोडवायचे कसे. आजचा पहिला आपला प्रश्न बघा, 6 8 9 12 14 18 प्रश्नचिन्ह 26 30. पहिला पर्याय 20, दुसरा 21, तिसरा 22, चौथा 23. आता या ठिकाणी भरपूर संख्या आपल्या समोर मांडलेल्या आहेत. अशा जर भरपूर संख्या आपल्या समोर मांडलेल्या असतील तर आपण काय करायचं, एक सोडून एक अंक गोल करून घ्यायचा. बघा 6 9 14 प्रश्नचिन्ह 30 या संख्या आपण गोल गोल केल्या बघा. आता यांचं नीट निरीक्षण करा बघा, याच्यात आणि याच्यात कितीचा फरक आहे, +3चा फरक आहे. याच्यात आणि याच्यात +5चा फरक आहे. याच्यात आणि याच्यात +7चा फरक असेल असं समजूया आणि याच्यात आणि याच्यात +9चा फरक आहे असं समजून घेऊया. मग पडताळा कसा घ्यायचा, आपला नियम बरोबर आहे का चुकीचा आहे? तर बघा हा जो 14 आहे या 14 मध्ये हा 7 मिळवायचा, 21 झाला. इथं 21 आला असं समजूया, 21 मध्ये 9 मिळवायचा, हा 30 जर आपला बरोबर येत असेल तर इथे 21 बरोबर आहे, म्हणून ऑप्शन नंबर 2 आपल्या या ठिकाणी तंतोतंत जुळतोय. बघा दोन संख्या मालिका आहेत, एक सोडून एक संख्या मालिका घेतल्यास आपल्या समोर जी संख्या मालिका दिसते 6 9 14 प्रश्नचिन्ह 30, याच्यामध्ये 6 अधिक 3 9, 9 अधिक 5 14, 14 अधिक 7 21 आणि 21 अधिक 9 30, म्हणून 21 आपलं उत्तर या ठिकाणी येते.
काही शंका असेल, काही अडचण असेल तर आपण केव्हाही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. लेक्चर संपल्यानंतर आपले कमेंट्स त्या ठिकाणी चेक केले जातात आणि योग्य कमेंट्सला योग्य असं उत्तर त्या ठिकाणी दिलं जातं किंवा एखादा प्रश्न असेल जो समजला नसेल आपल्याला तर पुढील लेक्चरला आपण त्याच्यावर चर्चा करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीचे अनेक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड आहेत ऑलरेडी. बुद्धिमत्तेचे आहेत, गणिताचे आहेत, विज्ञानाचे आहेत, काही सराव प्रश्नपत्रिका सोडवलेल्या आहेत, काही मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका आपण सोडून त्या ठिकाणी अपलोड केलेल्या आहेत, उत्तरपत्रिका स्पष्टीकरणासह आहेत. चॅनलला भेट द्या, व्हिडिओ पहा, समजून घ्या, आवडल्यास लाईक कमेंट करा, आपल्या मित्रांना मैत्रिणींना शेअर करा आणि अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला निश्चितपणे सबस्क्राईब करा. प्रश्न दुसरा बघा, 2 4 6 8 18 16 54 32. इथं जर आपण बघितलं तर 2 4 6 8 इथपर्यंत बरोबर दिसतंय, पण पुढे 10चा फरक आहे, पुढे 2 कमी झाले, पुढे डायरेक्ट 54 झालाय, पुढे 32 होऊन गेलाय. म्हणजे याचा अर्थ काय, इथं पण दोन मालिका आहेत, 2 6 18 54 प्रश्नचिन्ह. आणि हे जे मधले अंक आहेत यांच्याकडे आपण दुर्लक्ष केलं तरी चालतं बघा, कारण प्रश्नचिन्ह आपल्या ह्या रांगेत आहे. ही संख्या मालिका आपल्या समोर आहे, हिचं नीट निरीक्षण करा बघा. 2ला 3 ने गुणलं 6 झाला, 6ला परत 3 ने गुणलं 18 झाला, 18ला 3 ने गुणलं 54 झाला, 54ला 3 ने गुणायचं म्हणजे 4 त्रिक 12, आजच्याला 1, 3 5 15 आणि आजच्याचा 1 16, 162 हे आपलं उत्तर येते, ऑप्शन नंबर 4. बघा, अत्यंत व्यवस्थितपणे निरीक्षण करा, योग्य असा नियम शोधून काढा. काय करायचं लक्षात आलं, नियम शोधताना प्रश्न काळजीपूर्वक वाचा. सगळ्या संख्या जर एकत्रित बघितल्या तर आपल्याला कुठलाही नियम सापडणार नाही, म्हणून एक सोडून एक अंक आपल्या समोर आणा, पण प्रत्येक उदाहरणात एक सोडून एक अंक आणायचा नाहीये. ज्या उदाहरणात संख्या चढत्या उतरत्या चढत्या उतरत्या लहान मोठ्या लहान मोठ्या अशा वेगवेगळ्या पद्धतीने मांडलेल्या असतील त्याच उदाहरणात एक सोडून एक संख्या गोल करायची. खूप जास्तीच्या संख्या असतील त्याच उदाहरणात दोन संख्या मालिका म्हणजेच एक सोडून एक मालिका त्या ठिकाणी घ्यायची. परंतु मोजक्या संख्या असतील, संख्या सर्व चढत्या क्रमाने दिल्या असतील किंवा सगळ्या संख्या उतरत्या क्रमाने दिल्या असतील त्याच संख्या मालिकेमध्ये गोल करण्याची आवश्यकता नाही. तिथं व्यवस्थितपणे नियम शोधा आणि उत्तरापर्यंत पोहोचा. चला प्रश्न तिसरा बघा, 234 351 414 513 प्रश्नचिन्ह 801. बघा या संख्यांचं निरीक्षण करा नीट व्यवस्थितपणे. जर आपण बघितलं तर इथं जर बघितलं आपण तर 234 2 3 4 3 5 1, पहिला अंक 2 आहे, 3 आहे, 4 आहे, 5 आहे, इथं 6 आला तर इथं 7 पाहिजे होता, म्हणजे अंकांचा संबंध नाही आहे. 3 आहे, 5 आहे, 1 आहे, उलट सुलट दिलंय. मग आता इथं करायचं काय नेमकं? 3 अंकी संख्या आहे, 3 अंकी संख्या असतील तर अंकांची बेरीज करून बघायची. पहिला मुद्दा काय, अंकांची बेरीज करून बघायची. दुसरा मुद्दा फरक काढायचा. फरक जर काढायचं म्हटलं आपण तर बघा इथं खूप जवळपास 111चा फरक आहे, 117चा फरक आहे. याच्यात जर आपण बघितलं तर हे 14 आणि 51 फक्त 65चा फरक आहे. याच्यात बघितलं तर हे तुमचे 86 आणि हे 13, 89, 99चा फरक आहे. परंतु इथं आपला फरक वेगवेगळा दिसतोय म्हणून फरक काढून उपयोग नाही. काही घनसंख्यांच्या जवळपासच्या संख्या आहेत का? 216, इथं 234 आहे, 18चा फरक पडतोय. 351, 343 आहे, इथं 8चा फरक पडतोय. म्हणजे घनसंख्यांच्या जवळपासच्या संख्या नाहीत. मग अशा वेळेस काय करायचं, अंकांची बेरीज करून बघायची. 4 आणि 3 7 आणि 2 9 यांची बेरीज 9 येते. 5 आणि 1 6 आणि 3 9 यांची पण बेरीज 9 येते. 4 आणि 4 8 आणि 1 9 यांची पण बेरीज 9 येते. 5 आणि 3 8 आणि 1 9 यांची पण बेरीज 9 येते. 8 आणि 1 9 यांची पण बेरीज 9 येते. अंकांची बेरीज 9 येते. मग बघा 8 आणि 3 11 आणि 3 14 होते यांची बेरीज. 6 आणि 2 8 आणि 1 9 यांची बेरीज येते. 6 आणि 4 10 आणि 2 12 बेरीज येते. 7 आणि 1 8 आणि 5 13 बेरीज येते. म्हणून आपलं उत्तर आहे 621. नियम काय आहे? अंकांची बेरीज, संख्येतील अंकांची बेरीज 9 आली पाहिजे. किती आली पाहिजे? 9. आणि 9 बेरीज येणारा एकमेव पर्याय आपल्याकडे आहे तो म्हणजे पर्याय क्रमांक 2 621. चला प्रश्न चौथ्याकडे जाऊया. 6 20 36 प्रश्नचिन्ह 66 80. इथं बघा आता नीट काय दिसतंय तुम्हाला, याच्यात आणि याच्यात 14चा फरक आहे, याच्यात आणि याच्यात 16चा फरक आहे, याच्यात आणि याच्यात परत 14चा फरक आहे. लक्षात घ्या. आता 6 आणि 20 मध्ये 14चा फरक आहे, 20 आणि 36 मध्ये 16चा फरक आहे. आता 16 आणि पुढची जी संख्या आहे ना त्याच्यामध्ये कितीचा फरक आहे हे आपल्याला काढायचं असेल तर इथं आपल्याला जुळतंय का बघा नीट. परत 14चा फरक जर आपण इथे टाकला तर पुढे परत 14चा फरक येतोय बघा. 6 20 6 20. आता हा 6 कसा आला तर बघा इथं नीट बघा, हा 36 आहे, हा काय 36, 66 आहे, 80 आहे. 6 नंतर 20 येतोय, 6 नंतर 20 येतोय, 36 येतोय, 36 नंतर प्रश्नचिन्ह, प्रश्नचिन्हानंतर 66 आहे आणि 66 नंतर परत 80 त्या ठिकाणी येतोय बघा. तर अशा पद्धतीचा प्रश्न जर आपल्या समोर आला विद्यार्थी मित्रांनो तर आपले त्या ठिकाणी काय होते, नीट आपण उत्तरमध्ये त्या ठिकाणी व्यवस्थित जर बघितलं तर आपलं उत्तर काय येतंय, उत्तर आपल्याला त्या ठिकाणी दिलंय 56 दिलंय, बरोबर. एक अंक आपला चुकला आहे का बघा, हा 80 बरोबर आहे का बघा. प्रश्न 6 20 80 बरोबर आहे. तर इथं जर आपण बघितलं तर याचा आणि याचा फरक 14चा आहे, बरोबर. याचा आणि याचा फरक 16चा आहे, बरोबर. पुढे परत आपण इथं बघितलं तर कितीचा फरक असेल, 14चा जर आपण घेतला 36 अधिक 4 14 घेतले तर 50 आपलं उत्तर येतंय बघा. इथं 50 असेल, पण थोडंसं नियम चुकला काय बघा, तर इथं परत 16चा फरक म्हणजे इथं 82 पाहिजे होता, कारण 14 16 14 16चा असा फरक पाहिजे होता, पण इथं चुकून 14चा फरक येऊन गेला, म्हणून उत्तर काढताना थोडी अडचण येते बघा. आपण इथं असं गृहीत धरूया की 50 त्या ठिकाणी येते. मुद्दा काय सांगतो नीट लक्षात घ्या. पहिल्या दोन संख्यांमध्ये 14चा फरक आहे, नंतरच्या दोन संख्यांमध्ये 16चा आहे, नंतरच्या दोन संख्यांमध्ये पुन्हा 14चा फरक असेल, बरोबर. हा इकडे बघा, इथं 14चा आहे, 80 बरोबर आहे. 80 कसा बरोबर येतो ते बघा. 36 मध्ये 14 मिळवले 50 झाले, 50 मध्ये 16 मिळवले, हा बघा 16 मिळवले 66 आणि 66 मध्ये परत 14 मिळवले 80 झाला, म्हणून आपलं उत्तर काय येतंय बरोबर 50 येतंय, ऑप्शन नंबर 2. बघा लक्षात घ्या, 6 मध्ये 14 मिळवले 20 झाले, 20 मध्ये 16 मिळवले 36 झाले, 36 मध्ये 14 मिळवले 50 झाले, 50 मध्ये 16 मिळवले 66 झाले आणि 66 मध्ये पुन्हा 14 मिळवले 80 झाले, आणि म्हणून आपलं उत्तर किती येते 50 येते. प्रश्न पाचवा बघा, 49 216 25 प्रश्नचिन्ह 9 8 1. इथं जर आपण समजा हा 49 घेतला, हा 25 घेतला, हा 9 घेतला आणि हा 1 घेतला, तर हे वर्ग आहेत बघा, हे काय आहेत? वर्ग संख्या आहेत. आणि मध्ये जर आपण बघितलं 216 प्रश्नचिन्ह 8, आता हा 7चा वर्ग आहे, हा 5चा वर्ग आहे, हा 3चा वर्ग आहे, हा 1चा वर्ग आहे, हा 2चा घन आहे, हा 6चा घन आहे, इथं 4चा घन असला पाहिजे, म्हणजेच 64, 4चा घन बरोबर 64 हे आपलं उत्तर येते. काय उत्तर येते 64. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. बघा प्रश्न पुढचा बघूया, सहावा प्रश्न, 2 21 31, आपलं 3 31 4 41 5 प्रश्नचिन्ह 5 प्रश्नचिन्ह, ऑप्शन नंबर 1 42, ऑप्शन नंबर 2 46, ऑप्शन नंबर 3 50, option number 4 51. सातवा प्रश्न, 0 3 प्रश्नचिन्ह 0 3 प्रश्नचिन्ह 15 24 35 48. ऑप्शन नंबर 1 6, ऑप्शन नंबर 2 7, ऑप्शन नंबर 3 8 आणि ऑप्शन नंबर 4 9. आठवा प्रश्न बघा, 2 30 6, 2 30 6 20 12 12 प्रश्नचिन्ह. ऑप्शन नंबर 1 20, ऑप्शन नंबर 2 22, ऑप्शन नंबर 3 24 आणि ऑप्शन नंबर 4 26. नीट बघा, आता प्रश्न नीट समजून घ्या बघा. परत एकदा 6वा, 7वा आणि 8वा तीन प्रश्न आपल्या समोर आहेत. 2 21 3 31 4 41 5. किती सोपा प्रश्न आहे बघा. 2 21 3 31 4 41 5. कमेंट करून आपण उत्तर पाठवू शकतो. 5 51. प्रत्येक अंकावर पुढे एक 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 अंक वाढवलेला आहे बघा. 2ला 21 केलं, 3ला 31 केलं, 4ला 41 केलं, 5ला 51 करायचं. पुढे 0 3 प्रश्नचिन्ह 15 24 35 48. आता या संख्या नीट बघा काय आहेत. 0 3 प्रश्नचिन्ह 15 24 35 48 असा एक प्रश्न आपण सोडवला आहे. 49 आणि 48चा संबंध शोधा. 36 वजा 1 35, 25 वजा 1 24, 16 वजा 1 15, 4 वजा 1 3, 1 वजा 1 0. एकाचा वर्गमधून 1 गेला 0, चाराचा वर्ग दोनाचा वर्गमधून 1 गेला 3. इथं आहे ना तीनाचा वर्ग वजा 1, तीनाचा वर्ग किती 9, हा एकाचा वर्ग, दोनाचा वर्ग, तीनाचा, हा चाराचा, हा पाचाचा, हा सहाचा, हा साताचा, म्हणजे नवाच्या वर्गामधून 1 गेला म्हणजे 8 आपलं उत्तर येतंय बघा. वर्गसंख्येमधून 1 वजा करून ही संख्या मालिका तयार झालेली. एकाचा वर्ग, दोनाचा वर्ग, तीनाचा वर्ग, चाराचा वर्ग, पाचाचा वर्ग, सहाचा वर्ग, साताचा वर्ग आणि प्रत्येकामधून एक एक कमी केला आहे. 1 वजा 1 0, 4 वजा 1 3, 9 वजा 1 8, 16 वजा 1 15, 25 वजा 1 24, 36 वजा 1 35, 49 वजा 1 48. आठवा प्रश्न बघा, 2 30 6 20 12 12 प्रश्नचिन्ह. बघा आता काय येणार. ऑप्शन नंबर 1 20, 22, 24, 26. आता इथं काय करूया बघा आपण, या पद्धतीने करून घेऊया. एक सोडून एक अंक घेऊया. एक सोडून एक अंक घेतला तर काय होणार बघा, याच्यात आणि याच्यात 4चा फरक आहे.
याच्यात आणि याच्यात 6चा फरक आहे, प्लस 6. पुढे याच्यात आणि याच्यात 8चा फरक टाकूया. 2 4 6 8 म्हणजेच 12 अधिक 8 म्हणजे 20 उत्तर येते बघा. आणि याच्यातून बघा 30 मधून 10 गेले 20, 20 मधून 8 गेले 12. म्हणजे ही जी मालिका आहे आपली मधली ही आपल्याला काही कामाची नाही, हिच्याकडे दुर्लक्ष केलं तरी चालेल. आता दोनामध्ये 4 मिळवले 6 झाले, 6 मध्ये 8 6, 6 मध्ये 6 मिळवले 12 झाले, 12 मध्ये 8 मिळवले 20 होते, म्हणून 20 आपलं उत्तर या ठिकाणी येते, ऑप्शन नंबर 1 बघा. फरक 2 2 ने काय होतोय, वाढत वाढत जातोय. त्यानंतर बघूया 9वा प्रश्न. प्रश्न 9वा बघा. 1 5 11 19 29 प्रश्नचिन्ह 55 71. पर्याय क्रमांक 1 39, पर्याय क्रमांक 2 41, पर्याय क्रमांक 3 43, पर्याय क्रमांक 4 45. प्रश्न 10वा बघा. 1 0 3 2 5 6 प्रश्नचिन्ह 12 9 आणि 20. पहिला पर्याय 7, दुसरा पर्याय 8, तिसरा पर्याय 9, चौथा पर्याय 10. 11वा प्रश्न बघा. 35 24 15 8 प्रश्नचिन्ह 0 ऋण 1, पर्याय क्रमांक 1 5, पर्याय क्रमांक 2 4, पर्याय क्रमांक 3 3 आणि पर्याय क्रमांक 4 2. 12वा प्रश्न बघा. 2 0 3 1 प्रश्नचिन्ह 2 5 आणि 3. पर्याय क्रमांक 1 4, पर्याय क्रमांक 2 3, पर्याय क्रमांक 3 2 आणि पर्याय क्रमांक 1 4 1. बघा नीट प्रश्न बघा. 9वा, 10वा, 11वा आणि 12वा चार प्रश्न आपल्या समोर आहेत. प्रश्न 9वा बघा. 1 5 11 19 29 प्रश्नचिन्ह 55 71. सर्व संख्या चढत्या क्रमाने. बघा एकामध्ये किती मिळवले? 4, 5 झाले. 5मध्ये 6 मिळवले 11, 11मध्ये 8 मिळवले 19, 19मध्ये 10 मिळवले 29, 29मध्ये 12 मिळवा 29 अधिक 12 म्हणजेच 41. आता 41 मध्ये 14 मिळवा, हा 55 येतोय बघा, बरोबर 29 बरोबर आहे, म्हणजे इथं येणार तुमचं 41. ऑप्शन नंबर 2 आपला या ठिकाणी बरोबर येतोय बघा. फरक 2 2 2 2 ने वाढत वाढत जातोय. 4 6 8 12 14 16 अशा पद्धतीने फरक वाढतोय. प्रश्न 10वा बघा, 1 0 3 2 5 6 प्रश्नचिन्ह 12 9 20. इथं संख्या लहान मोठ्या लहान मोठ्या होत गेल्यात. मग आपण काय करू, एक गोल करून घेऊया. 1 3 5 प्रश्नचिन्ह 9. आता मधले अंक विसरून जा. बघा काय दिसतंय, 1 3 5 7 9, म्हणून आपलं उत्तर काय आहे 1. किती सोपा प्रश्न बघा, 1 3 5 7 9, सगळे विषम संख्या दिल्यात क्रमाने. पुढचा प्रश्न बघा, हा प्रश्न काही एवढा जास्त फरक नाही बघा. इकडनं येऊ किंवा इकडनं बी गेला चालेल. -11 केलाय बघा, -9 केलाय, -7 केलाय, वजा केले 11 वजा केले, 35 मधून 11 गेले 24, 24 मधून 9 गेले 15, 15 मधून 7 गेले 8. आता 8 मधून 5 वजा करा 3, 3तून 3 वजा करा 0, 3तून 3 गेले 0 आणि 0तून 1 वजा करा -1, म्हणून उत्तर काय येतं आपलं 3. ऑप्शन नंबर 3, पर्याय क्रमांक 3, उत्तर 3. 12वा प्रश्न बघा, 2 0 3 1 प्रश्नचिन्ह 2 5 3. इथं तशाच आहेत, लहान मोठ्या संख्या आहेत, म्हणून आपण काय करूया बघा, 2 3 प्रश्नचिन्ह 5, या चार संख्या आपण गोल केल्या. याच्यात इथं प्रश्नचिन्ह आहे म्हणजे या मधल्या संख्या आपल्या काही कामाच्या नाहीत बघा. वाचा संख्या, लगेच उत्तर येईल बघा, 2 3 4 5, 2 3 4 5. इतकं सोपे आहेत बघा संख्या मालिकेचे प्रश्न, म्हणून घाबरून जाण्याची काही आवश्यकता नाही. चला जाऊया अजून काही प्रश्न बघूया. प्रश्न 13वा बघा, 1 1/4 प्रश्नचिन्ह 1/16 1/25 1/36. पर्याय क्रमांक 1 1/2, पर्याय क्रमांक 2 1/3, पर्याय क्रमांक 3 1/8 आणि पर्याय क्रमांक 4 1/9. 14वा प्रश्न बघा, 296 449 458 प्रश्नचिन्ह 593 863.
पर्याय क्रमांक 1 188, पर्याय क्रमांक 2 394, पर्याय क्रमांक 3 666 आणि पर्याय क्रमांक 4 821. 15वा प्रश्न बघा, 7 13 19 29 प्रश्नचिन्ह 43, 1 ऑप्शन नंबर 1 35, ऑप्शन नंबर 2 37, ऑप्शन नंबर 3 39 आणि ऑप्शन नंबर 4 41. 16वा प्रश्न बघा, 2 3 5 7 11 13 प्रश्नचिन्ह 19, पर्याय क्रमांक 1 15, पर्याय क्रमांक 2 16, पर्याय क्रमांक 3 17 आणि पर्याय क्रमांक 4 18. चला बघा परत एकदा 13 14 15 16 4 प्रश्न आपल्या समोर आहेत. 13वा प्रश्न 1, असं समजा एकाच्या खाली 1 आहे, 1/4 प्रश्नचिन्ह 1/16 1/25 1/36. आता प्रत्येकाचा अंश एक आहे, 1 1 1 1 1 म्हणजे इथं पण 1 येणार, प्रत्येक ऑप्शनमध्ये अंशस्थानी 1 आहे. आता छेद बघा, हा 6चा वर्ग आहे, हा 5चा वर्ग आहे, हा 4चा वर्ग आहे, हा 2चा वर्ग आहे, हा 1चा वर्ग आहे, म्हणजे इथं 3चा वर्ग येणार, म्हणजेच काय येणार 9 येणार, म्हणजेच 1/9 हे आपलं उत्तर येणार. 1/1, 1/4, 1/9, 1/16, 1/25, 1/36. पुढचा प्रश्न 14वा बघा, 296 449 खूप मोठा फरक आहे, 458 फक्त 9चा फरक आहे, प्रश्नचिन्ह 593 863 इथं खूप मोठा फरक आहे, म्हणून फरक काढून उपयोग नाही. मग काय करायचं, अंकांची बेरीज करून बघायची. 9 6 15 2 17 बेरीज येते, 4 4 8 9 17 बेरीज येते, 5 4 9 8 17 बेरीज येते, 9 5 14 3 17, 8 7 14 3 17. मग 17 बेरीज कुठे येते बघा, 8 8 16 1 17 पहिल्याच ऑप्शनमध्ये येते. अजून दुसरा कोणता ऑप्शन आहे का पडताळा करा. 9 4 13 3 16, 7 1 18, 8 2 10 1 11 येते. पुढचा प्रश्न बघा, 7 13 19 29 प्रश्नचिन्ह 43. या सगळ्या संख्यांचं जर बारीक निरीक्षण केलं तर ह्या कोणत्या संख्या आहेत बघा, ह्या प्राईम नंबर आहेत, ह्या मूळ संख्या आहेत.
पण मूळ संख्या पण आहेत, पण क्रमाने आहेत का ते बघा. 7, 7 नंतर 11चा गॅप टाकलाय, 13 नंतर 17 सोडून दिलाय, 19 नंतर 23 सोडून दिलाय. म्हणजे एक एक संख्या सोडलेली आहे मधली बघा. क्रमाने येणाऱ्या मूळ संख्यांमध्ये एक आड एक मूळ संख्या घेतली. एक आड एक मूळ संख्या म्हणजे एक सोडून एक मूळ संख्या घेतली क्रमाने. 11, 7, 11, 13, 17, 19, 23, 29. तर इथं आपल्याला 31 सोडून द्यायचं आहे आणि काय घ्यायचं आहे? 37 घ्यायचं आहे. काय घ्यायचं आहे? 37. 37 नंतर 41 सोडून द्यायचं आहे, काय घ्यायचं आहे? 43. म्हणून आपलं उत्तर काय येणार आहे? 37, ऑप्शन नंबर 2. प्रश्न 16 बघा. 2, 3, 5, 7, 11, 13 प्रश्नचिन्ह 19. 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19 या सुद्धा कोणत्या संख्या आहेत? मूळ संख्या आहेत. सेम प्रश्न बघा, फक्त फरक काय आहे? हे क्रमाने येणाऱ्या मूळ संख्या आहेत, या एक आड एक मूळ संख्या आहेत. क्रमाने बघा, 2 नंतर 3 येतो, 3 नंतर 5, 5 नंतर 7, 7 नंतर 11, 11 नंतर 13, 13 नंतर काय येतो बघा, इथं बघा 13 नंतर काय येतो? 17. म्हणजे इथं आपलं उत्तर काय असेल? 17 असेल, ऑप्शन नंबर 3. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या संख्या मालिकेसाठी वेगवेगळे नियम असतात. काही उदाहरणात 2 संख्या मालिका असतात, काही उदाहरणात 3 संख्या मालिका पण असू शकतात, काही उदाहरणात एकच संख्या मालिका असते. योग्य नियम सापडला की योग्य उत्तरापर्यंत आपण पोहोचू शकतो. घाबरण्यासारखं अजिबात नाही. अत्यंत सोपे सोपे नियम आहेत बघा. फक्त काळजीपूर्वक प्रश्न वाचायचा, योग्य नियम शोधायचा आणि तो योग्य पर्याय त्या ठिकाणी उत्तरपत्रिकेत आपल्याला नोंदवायचा आहे. तर या पद्धतीने आज पुरेसे झाले या भागावर आपले सराव प्रश्न. आज संख्या श्रेणीमध्ये संख्या मालिका हा भाग आपण इथं थांबूया. पुन्हा भेटू पुढील लेक्चरला, पुढचा वेगळा घटक बुद्धिमत्तेतला घेऊन. तोपर्यंत ओके, बाय.